दहशतवादाविरोधातल्या भारताच्या भूमिका मांडण्यासाठी भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळांचे यशस्वी दौरे सुरू. भारतासोबत उभं राहण्याची वचनबद्धता अनेक देशांकडून व्यक्त. दोन शिष्टमंडळांच्या दौऱ्यांची यशस्वी सांगता. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारतातले महात्मा गांधी यांच्यानंतरचे सर्वात प्रभावशाली नेते असल्याचे अमेरिकी काँग्रेसचे सदस्य रिच मॅकॉर्मिक यांचे गौरवोद्गार. भारत हा पॅराग्वेचा उल्लेखनीय भागीदार असल्याचे पॅराग्वेच्या राष्ट्राध्यक्षांचे प्रशंसोद्गार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबतही केली द्विपक्षीय चर्चा. शेतकऱ्यांना बनावट आणि निकृष्ट बियाणं किंवा कीटकनाशकं विकणाऱ्यांविरोधात कठोर कायदा करण्याची केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांची पुणे दौऱ्यात घोषणा. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना, आयोगासाठी पदनिर्मिती, जागा तसंच अनुषंगिक खर्चाला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. धारावी पुनर्विकास प्रकल्पाकरता दुग्ध व्यवसाय विकास विभागाची जमीन हस्तांतरित करण्यासाठी करारनाम्यातील अटी आणि शर्तींमध्ये सुधारणा करण्यालाही राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. वैद्यकीय पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमासाठी येत्या 15 तारखेला होणारी नीट परीक्षा पुढे ढकलली. परीक्षेची नवी तारीख लवकर जाहीर करणार. IPL T20 cricket स्पर्धेच्या विजेतेपदासाठी रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात अंतिम लढत. ICC महिला एकदिवसीय विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. 30 सप्टेंबर ते 2 नोव्हेंबरपर्यंत रंगणार स्पर्धा. आणि मुसळधार पावसामुळे ईशान्य भारतात पूर परिस्थिती गंभीर. पूर आणि भूस्खलनामुळे 10 जणांचा मृत्यू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरध्वनीवरून घेतला परिस्थितीचा आढावा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. दहशतवाद.